नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये हिंदू सेवक अपक्ष उमेदवार श्रीकांत रांजनकर यांचे पारडे जड. प्रचारात घेतली आघाडी. लातूर मनपा निवडणुकीमध्ये वैशिष्ट्यपूर्ण लढत. लातूर शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 8मधून भाजपचे कार्यकर्ते हिंदू सेवक श्रीकांत रांजनकर हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांनी आतापर्यंत प्रभागामध्ये सामाजिक कार्य खूप केलेले आहे. ते गोरक्षक आहेत. कुणावरही अन्याय अत्याचार झाला तर ते त्यांच्या मदतीला धावून जातात. प्रभागातून त्यांना वाढता पाठिंबा आहे. लोक त्यांच्या पाठीशी आहेत. नुकताच त्यांना अखिल भारतीय मराठा महासंग्राम संघटनेच्या वतीने अधिकृत जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. सामाजिक समाजहित, सामाजिक न्याय, स्वाभिमान आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने ते संघर्ष करत आलेले आहेत. या संघर्षाची दखल घेऊन मराठा महासंग्राम संघटनेने त्यांच्या पाठीशी उभे राहत विश्वास दाखवला आहे. प्रभाग क्रमांक 8मधील मराठा बांधव, युवक, महिला तसेच सर्व जाती धर्मातील नागरिकांनी एकत्र येऊन परिवर्तनासाठी मतदानाच्या माध्यमातून आपला आवाज बुलंद करावा, असे आवाहन उमेदवार श्रीकांत रांजनकर यांनी केले आहे. त्यांचे निवडणूक चिन्ह ऑटो रिक्षा असून या चिन्हाचे बटन दाबून लातूर महापालिकेच्या या हिंदू सेवकाच्या माध्यमातून जनतेचा आवाज बुलंद करावा, असे आवाहन देखील त्यांनी केले आहे.